Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारने मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतल्यानंतर OBC समाजात अस्वस्थता निर्माण झाली आहे. राज्यभरातील अनेक OBC नेत्यांकडून सरकारच्या या निर्णयाविरोधात निदर्शनं केली जात आहेत आणि आता हा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी सुद्धा केली जाते. याबाबतच आज Chhagan Bhujbal यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि ते नेमके काय म्हणालेत त्याचा संक्षिप्तरित्या आढावा घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात आलाय. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सत्ताधारी महायुतीतील नेते आणि राज्य सरकारमधील मंत्री याला आता अपवाद राहिले नाहीत. मराठा आरक्षणाबाबतच्या जी आर वरून कॅबिनेट मंत्री Chhagan Bhujbal यांनी सरकारविरोधात दंड थोपटले असून हा जी आर ओबीसींवर अन्याय करणारा असल्याचं म्हटलंय. अशातच आता OBC नेत्यांकडून आंदोलनासाठी मोर्चेबांधणी केली जात असून ओबीसींचा morcha Mumbai त धडकण्याची शक्यता आहे. सरकारने काढलेल्या जी आरमुळे मराठा समाजातील अनेक व्यक्तींना कुणबी दाखले मिळून त्यांचे ओबीसीकरण होण्याची भीती ओबीसीतील इतर जातींना आहे. याच पार्श्वभूमीवर सरकार दरबारी आपला रोष व्यक्त करण्यासाठी आम्हीही Mumbai त लाखोंच्या संख्येने धडक देऊ असं OBC नेत्यांकडून सांगितलं जातंय. साधारण आठ किंवा नऊ ऑक्टोबरला Mumbai मध्ये OBC मोर्चाचं आयोजन केलं जाणार असल्याचं समजतंय. दरम्यान Manoj Jarange Patil यांनी लाखो आंदोलकांसह Mumbai मध्ये उपोषण करत सरकारला झुकण्यास भाग पाडलं आणि आपल्या मागण्या मान्य करून घेतल्या. मात्र या शासन निर्णयामुळे अस्वस्थ झाल्याने ओबीसींकडून सुद्धा Mumbai त मोर्चाचं आयोजन केलं जाणार आहे आणि यामुळेच सरकारची कोंडी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मंत्री Chhagan Bhujbal यांनी हैदराबाद गॅझेटबाबतच्या जी आरवर आक्षेप घेऊन न्यायालयात जाण्याचा निर्णय घेतलाय. आरक्षणासाठी सरकार दबाव टाकत आहे, कोण म्हणत असेल पुन्हा रस्त्यावर उतरू, तर OBC समाजही ग्रामीण पातळीवर मोर्चे काढत आहे, तेही एकत्र येऊन प्रत्युत्तर देऊ शकतात असं म्हणत भुजबळ यांनी मोर्चाचे संकेत दिलेत. या देशात अजूनही लोकशाही असून अजून जरांगेशाही यायची आहे. आपल्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान आहे, त्यामुळे इथे जरांगेशाही येणार नाही असं म्हणत भुजबळ यांनी Manoj Jarange Patil यांच्यावर निशाणा साधलाय. राज्यातील मराठा समाजाला आतापर्यंत त्यांच्यासाठी लागू असलेलं कोणतंही आरक्षण नको, फक्त ओबीसीतूनच आरक्षण हवं आहे का, हे राज्यातील मराठा नेत्यांनी आणि मंत्र्यांनी स्पष्ट करावं असं आव्हान राज्याचे मंत्री Chhagan Bhujbal यांनी दिले. याशिवाय ते नेमके काय म्हणाले ते पाहूया.
आपण लक्षात घ्या, त्यावेळेला पन्नास टक्के Reservation होतं आणि पन्नास टक्के ओपन होतं. ब्राह्मण समाज किती, एक दोन तीन टक्के, आणखी दुसरे दोन चार, पण जास्तीत जास्त मराठा समाजात त्या पन्नास टक्क्यामध्ये होता.
परंतु तरी सुद्धा आंदोलन झालं आणि मोदी साहेबांनी मग Maharashtra पासून गुजरात, हरियाणापर्यंत दहा टक्के जे आर्थिक दृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे, परंतु सामाजिकदृष्ट्या मागास नाही, अशांसाठी दहा टक्के आरक्षण दिलं. त्याच्यामध्ये सुद्धा त्या दहा टक्के ऐंशी टक्के फक्त मराठा समाज एकटाच होता. त्यानंतर सुद्धा मागणी झाली की आम्हाला वेगळं आरक्षण पाहिजे. आता केवळ मराठा समाजाला पुन्हा दहा टक्के आरक्षण दिलं गेलेलं आहे. आता तरी सुद्धा हा सगळा मराठा समाजाला OBC घ्या, OBC मध्ये घ्या, अशा प्रकारचे आंदोलन होत आहे, प्रेशर निर्माण केलं जात. मला त्यांना सांगायचं आहे, किंबहुना विचारायचं आहे, तुम्हाला मराठा आरक्षण नको का? तुम्हाला दहा टक्के मराठा आरक्षण नको का? ते रद्द करायचं का? ते रद्द झालं तर ई डब्ल्यू एस मध्ये तुम्ही ऐंशी नव्वद टक्के असता, तेही तुम्हाला नकोच का? आणि पुढे ओपन मध्ये सुद्धा जे आहे पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत असता, ते तुम्हाला नकोच का? याचं उत्तर अनेक माजी मुख्यमंत्री आहेत, केंद्रात मंत्री झालेले आहेत, मराठा समाजाचे नेते, आमदार आहेत, खासदार आहेत, शिकलेले आहेत, ज्यांना हे समजतं त्यांच्याकडून मला उत्तरांची अपेक्षा आहे. ज्यांना काही समजत नाही, अशिक्षित आहे, माहीत नाही, त्यांच्याकडून मला ह्या उत्तराची अपेक्षा नाही. माझी विनंती आहे त्यांना, तुम्ही व्होकल व्हायला पाहिजे, तुम्ही बोलायला पाहिजे. बोला, आम्हाला मराठा आरक्षण सुद्धा नको, आम्हाला ई डब्ल्यू एस सुद्धा नको, आम्हाला ओपनचं सुद्धा नको, आम्हाला फक्त OBCचं पाहिजे. बोला ना. एक मनुष्य ज्याला कितपत त्याचं समजतं आहे आणि ते सांगतायत, आणि राज्यामध्ये जे आहे अशा प्रकारचा एक उद्रेक निर्माण होतो आहे, त्याच्यावर कधीतरी बोला. आणि पुन्हा एकदा सांगतो, या प्रश्नाचं जरूर उत्तर मला या शिकलेले समजदार नेत्यांकडून किंवा इतर क्षेत्रात काम करणारे मराठा समाजातील लेखक आहेत इतर सगळ्या त्यांनी द्यायला पाहिजे की तुमचं मराठा आरक्षण नको, तुम्हाला ई डब्ल्यू एस नको, तुम्हाला ओपनचं नको, तुम्हाला मराठा समाजात फक्त OBC आरक्षण पाहिजे. आणि ते कशासाठी पाहिजे आहे त्यांना? तर गाव पातळीवर काही सरपंच होतात, कुठे जिल्हा परिषदेला एका दुसरं निवडून येतं, ते पण ठरवतो कोण? तिथला मराठा समाजच ठरवतो आज सुद्धा की कुणाला पुढे न्यायचं ते. बाकी तर पुढे अनेक जिल्हा परिषदा, आमदारकी, अनेक मंत्री, अनेक संस्था ह्या तुमच्याकडेच आहेत.
तर Chhagan Bhujbal यांनी दिलेलं आव्हान आणि आता OBC जे म्हणतायत की आता आम्ही Mumbai त येऊ, तर खरंच Mumbai मध्ये त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या जाणार आहेत का? जसं मराठा समाजाने आरक्षणासाठी Mumbai मध्ये morcha केला, आंदोलन केलं, पण आता OBC नेत्यांना, OBC च्या ज्या समाजाला खरंच न्याय मिळेल का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आणि खरंच हा morcha Mumbai त धडकेल का याबाबत तुमचं म्हणणं काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.